चाहूल कथेची या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अंतराळवीर अंतराळ स्थानकात आपलं आयुष्य कसं घालवतात, ते कसे राहतात व काय खातात याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अंतराळात असताना हे अंतराळवीर काय काय करणार हे पृथ्वीवरच्या त्यांच्या मिशन कंट्रोलने ठरवलेलं असतं. ते रोज लवकरच साधारण सकाळी साडेसहा वाजता उठतात. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये ज्या मॉड्यूलमध्ये त्यांच्या फोन बूथच्या आकाराच्या झोपण्याच्या जागा आहेत त्या मॉड्यूलचं नाव आहे हार्मनी. दोन हजार नऊ आणि दोन हजार अकरामध्ये NASA च्या दोन मोहिमांसाठी अंतराळात एकूण एकशे चार दिवस राहून आलेल्या अमेरिकन अंतराळवीर निकोल स्टॉट सांगतात, तिथे असणाऱ्या स्लीपिंग बॅग्स जगातल्या सर्वोत्तम आहेत. झोपण्यासाठीच्या या लहानशा जागांमध्ये लॅपटॉप्स आहेत, ज्यांद्वारे हे अंतराळवीर घरच्यांच्या संपर्कात राहू शकतात. शिवाय पुस्तकं, फोटोंसारख्या वैयक्तिक गोष्टी ठेवण्यासाठीही जागा आहे. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधल्या बाथरूम्स या सक्शन सिस्टीमवर काम करतात. एरवी या स्थानकात घाम आणि मूत्र यांवर प्रक्रिया करून त्यांचं पिण्याच्या पाण्यात रूपांतर केलं जातं. पण जर यंत्रणेत बिघाड झाला तर मात्र मूत्र वेगळ्याने साठवून ठेवलं जातं. सकाळची आन्हिक उरकून मग अंतराळवीर कामाला लागतात. अंतराळ स्थानकात त्यांचा सर्वाधिक वेळ विविध प्रयोग करण्यात किंवा डागडुजीच्या कामात जातो. हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे बकिंगहॅम पॅलेसच्या आकाराचं किंवा तीन फुटबॉल मैदानाएवढं. आतून हे अंतराळ स्थानक हे अनेक बसेस एकमेकांना जोडल्यासारखं आहे. कधीकधी अर्धा दिवस उलटला तरी तुम्हाला दुसरा माणूस दिसत नाही. लोक काही इथून तिथे सारखे उडत जात नसतात. अगदी शांत आणि मोठी जागा आहे ती, असं कॅनेडियन अंतराळवीर क्रिस हॅडफील्ड सांगतात. दोन हजार बारा दोन हजार तेरामधल्या एक्सपिडिशन पस्तीसचे कमांडर होते. वेगवेगळे प्रयोग करण्यासाठी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये सहा लॅब म्हणजेच प्रयोगशाळा आहेत. या अनोख्या वातावरणात राहताना शरीरावर होणारा परिणाम मोजण्यासाठी हे अंतराळवीर हेल्मेट, मेंदू किंवा ब्लड मॉनिटर वापरतात. निकोल स्टॉट म्हणतात, आम्ही इथे गिनीपिग असतो. अंतराळात तुमच्या हाडांची आणि स्नायूंची झीज वेगाने होते आणि संशोधकांना त्याबद्दलचा अभ्यास करता येतो. शक्य असेल तेव्हा हे अंतराळवीर पृथ्वीवरच्या मिशन कंट्रोलने दिलेल्या कालावधीपेक्षा कमी वेळात काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. क्रिस हॅडफिल्ड म्हणतात, पाच मिनिटांचा मोकळा अवधी मिळवण्याची स्पर्धा असते. मी खिडकीजवळ जाऊन शेजारून जाणारं काही पाहत असे किंवा गाणी लिहिणं, फोटो काढणं किंवा माझ्या मुलांसाठी काहीतरी लिहीत असे ते करायचे. स्पेसवॉक आणि अंतराळ स्थानकातला वास काही मोजक्याच जणांना स्पेसवॉकची संधी मिळते. यामध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधून बाहेर पडत बाहेरच्या अंतराळ पोकळीमध्ये जाता येतं. हॅडफिल्ड यांनी दोन स्पेसवॉक केले. पण याच स्पेसवॉकमुळे स्पेस स्टेशनमध्ये एक वेगळी गोष्टही येते. याला स्पेस स्मेल म्हणजे अंतराळातला वास म्हटलं जातं. पृथ्वीवर आपल्याला वेगवेगळे वास आणि गंध येतात. म्हणजे धुतलेल्या कपड्यांना येणारा सुगंध किंवा मोकळ्या हवेचा गंध. पण अंतराळात एकच वास असतो, ज्याची आम्हाला पटकन सवय होते. स्थानकाबाहेर अंतराळ पोकळीत जाणारे स्पेस सूट, सायंटिफिक किट यांच्यावर अंतराळातल्या तीव्र किरणोत्सर्गाचा परिणाम होतो. रेडिएशनमुळे त्यांच्या पृष्ठभागावर फ्री रॅडिकल्स म्हणजे अस्थिर रेणू तयार होतात. अंतराळ स्थानकातल्या ऑक्सिजनच्या संपर्कात हे अस्थिर रेणू आल्यानंतर त्यामुळे एक मेटॅलिक वास निर्माण होतो, असं पहिल्या ब्रिटिश अंतराळवीर हेलन शर्मन ह्या सांगतात. एकोणावीसशे एक्क्याण्णव साली त्यांनी मीर या सोव्हिएत अंतराळ स्थानकात आठ दिवस घालवले होते. पृथ्वीवर परतल्यानंतर आपल्याला या पचन इंद्रियांचं महत्त्व अधिक वाटू लागल्याचं त्या सांगतात. अंतराळात ऋतू किंवा हवामान नाही. तुमच्या चेहऱ्यावर पावसाचे थेंब पडत नाहीत की केसांना वाराही लागत नाही. आता तेहतीस वर्षांनंतरही मला या सगळ्याचं अधिक अप्रूप वाटतं, असं त्या सांगतात. या सगळ्या कामामुळे अंतराळवीरांना घाम येतोच. मग कपडे धुण्याचं ते काय करतात? निकोल स्टॉट सांगतात, आमच्याकडे लाँड्री नाही. फक्त तरंगून मोठा थेंब होणारं पाणी आणि साबण.
गुरुत्वाकर्षण नसल्याने घाम शरीरापासून वेगळा होत नाही. त्यामुळे अंतराळवीरांच्या शरीरावर घामाचा थर तयार होतो. पृथ्वीपेक्षा कितीतरी जास्त. मला माझ्या डोक्यावर वाढणारा घामही कळायचा. तो मग मी टिपून घेत असे. कारण डोकं हलवलं तर घाम इतरत्र उडेल. हे कपडे इतके मळतात की ते अंतराळात जळून जाणाऱ्या कार्गो वाहनात टाकून दिले जातात. पण रोजचे कपडे मात्र स्वच्छ राहत असल्याचं अंतराळवीर सांगतात. निकोल स्टॉट म्हणतात, गुरुत्वाकर्षण नसल्याने कपडे शरीरावर तरंगत राहतात. त्यामुळे शरीराचं तेल किंवा इतर गोष्टी त्यांना लागत नाहीत. मी एकच पॅन्ट तीन महिने वापरली होती. खरंतर सगळ्यात मोठा धोका अन्नापासून असतो. म्हणजे कोणी मीठ आणि ग्रेव्ही असणारा रस्सा उघडला की सगळे मागे सरकतात. अगदी मॅट्रिक्स सिनेमासारखे. कारण त्यातल्या तेलाचे लहान गोळे तरंगायला लागतात. पृथ्वीवरून येणारं दुसरं यान येताना या क्रूसाठी नवीन अन्न, कपडे आणि इक्विपमेंट्स यांचा पुरवठा घेऊन येतं.
NASA दरवर्षी अशी काही सपल व्हेइकल्स इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पाठवतं. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधला हा अनुभव पृथ्वीवरून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला दाखल होण्याचा अनुभवही भन्नाट असल्याचं क्रिस हॅडफील्ड सांगतात. ते म्हणतात, त्या अथांग विश्वामध्ये तुम्हाला ते अंतराळ स्थानक पहिल्यांदा दिसतं. त्या काळ्या पोकळीमध्ये असणारा हा मानवी आयुष्याचा बुडबुडा दिसतो. तो क्षण आयुष्य बदलणारा असतो.
दिवसभराचं काम संपल्यावर पाळी येते ती रात्रीच्या जेवणाची. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधलं अन्न हे पॅकेट्समध्ये असतं. देशांनुसार ते वेगवेगळ्या कंपार्टमेंट्समध्ये वेगवेगळं ठेवलेले असते. निकोल स्टॉट सांगतात, हे अन्न कॅम्पिंग फूड किंवा सैन्यांना देण्यात येणाऱ्या अन्नासारखे असते. चांगलं असतं पण ते अजून पौष्टिक होऊ शकतं. मला जॅपनीज करीज किंवा रशियन सिरियल आणि सूप्स खूप आवडतं. शिवाय कुटुंबही फूड पॅक्स पाठवतं. माझ्या नवऱ्याने आणि मुलाने लहान लहान गोड पदार्थ पाठवले होते. म्हणजेच अंतराळवीरांना त्यांचे कुटुंबीयसुद्धा जेवण अंतराळयानाद्वारे स्पेस स्टेशनवर पाठवतात. बहुतेकदा अंतराळ स्थानकातील क्रू एकमेकांसोबत जेवण वाटून घेतात.
अंतराळ स्थानकात राहणाऱ्या या लोकांच्या वृत्ती वेगवेगळ्या असल्या तरी त्यांना टीम म्हणून एकत्र काम करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलेलं असतं. यामुळे वादाचे प्रसंग कमी येतात. अंतराळ पोकळीमध्ये कोणताही आवाज नसला तरी अंतराळ स्थानकात मात्र सतत आवाज असतो. कारण कार्बन डायऑक्साईड एकाच ठिकाणी साचून राहू नये, लोकांना श्वास घेता यावा म्हणून इथे सतत पंखे सुरू असतात आणि त्यांचा आवाज मोठा असतो. दिवसभराच्या या गडबडीनंतर येते अंतराळवीरांची झोपण्याची वेळ. निकोल स्टॉट सांगतात, आम्ही खरंतर आठ तास झोपू शकतो. पण बहुतेक जण खिडकीतून पृथ्वीकडे बघत राहतात. अंतराळ कक्षेमध्ये चारशे किलोमीटर्सवरून पृथ्वी पाहण्याचा मनावर काय परिणाम होतो, याबद्दल तीनही अंतराळवीर सांगतात. शर्मन म्हणतात, त्या अथांग अंतराळात आपण किती क्षुल्लक आहोत असं मला वाटायचं. स्पष्ट दिसणारी पृथ्वी, त्यावर गुरफटलेले ढग आणि समुद्र पाहून मला वाटायचं की यावर आपण काय सीमा आखून ठेवल्यात आणि प्रत्यक्षात आपण एकमेकांशी किती पूर्णपणे जोडलेलो आहोत. सहा वेगवेगळ्या देशांच्या लोकांसोबत काम करणं आपल्याला आवडल्याचं निकोल स्टॉट सांगतात. त्या म्हणतात, आम्ही हे पृथ्वीवरच्या सगळ्यांच्या वतीने करत असतो. एकत्र काम करतो आणि प्रश्न कसे सोडवायचे ते पाहतो. हेच मग आपण राहतो त्या पृथ्वीवर का घडू शकत नाही? कधी ना कधी या अंतराळ स्थानकातून परतण्याचा दिवस उजाडतोच. पण संधी मिळाली तर एक क्षणही न दवडता आपण परत जायला तयार असल्याचं तिघे अंतराळवीर सांगतात. SunitaWilliams आणि बुच विल्मोर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये अडकल्याचं लोकांना का वाटलं, हे आपल्याला कळत नसल्याचं ते सांगतात. क्रिस हॅडफिल्ड सांगतात, अंतराळात दीर्घकाळ राहण्याचं आमचं स्वप्न होतं. त्यासाठी आम्ही काम केलं, प्रशिक्षणही घेतलं. एखाद्या अंतराळवीराला मिळू शकणारं सगळ्यात मोठं गिफ्ट म्हणजे त्यांना तिथे दीर्घकाळ राहता येणं. पहा, असा असतो अंतराळवीरांचा अंतराळात येणारा अनुभव. हे सर्व करण्यासाठी केवढी हिंमत दाखवावी लागत असेल. खरंच खूप ग्रेट आहेत हे अंतराळवीर.